नमस्कार मित्रांनो, Latur property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे. चला तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली
LIC colony Rudreshwar मंदिरच्या बॅक साईडला असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. आपल्यासाठी विक्रीसाठी घेऊन आलेलो आहे. 7Pani NA layout सँक्शनमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आपण पाहणार आहोत. या ठिकाणी समोरील रोड हा, आतमधील रोड हा 40 फुटी रुंदीचा रोड आपण या प्रॉपर्टीकडे जाण्यासाठी पाहत आहोत. या ठिकाणी या रोडने आपण आतमध्ये जाणार आहोत आणि या ठिकाणी आपल्याला फक्त 3 प्लॉट विक्रीसाठी आलेले आहेत. 30 बाय 40, 30 बाय 40 असे 1200 स्क्वेअर फीटचे 2 आणि 40 बाय 40 असं 1600 स्क्वेअर फीटचा एक प्लॉट, जो की 2 रोडचा प्लॉट आहे मित्रांनो. ते प्लॉट संबंधित आता आपण माहिती घेणार आहोत. या ठिकाणी आता आपण या प्रॉपर्टीच्या जवळपास आलेलो आहोत. 7Pani NA layout sanction असलेली ही प्रॉपर्टी आहे. या ठिकाणी रोडचं काम चालू आहे मित्रांनो. आपण या ठिकाणी समोर जाऊन आपण त्या प्रॉपर्टीचा व्ह्यू पाहणार आहोत. या ठिकाणी आपण नालीचं काम पण झालेलं आहे, पाहू शकता. LIC colony central एरियामध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो, 7Pani NA layout सँक्शनची. या प्रॉपर्टीकडे येण्यासाठी राजीव गांधी चौकातून तुम्ही नाईक चौकात येऊ शकता. नाईक चौकातून रुद्रेश्वर मंदिरच्या बॅक साईडला असलेली ही प्रॉपर्टी आहे. या ठिकाणी आता आपण प्रॉपर्टीच्या जवळपास आलेलो आहोत. 2 रोड असलेली 40 बाय 40 असा हा एक प्लॉट आहे मित्रांनो. या ठिकाणी एक 40 फूट रुंदीचा रोड आणि एक 30 फूट रुंदीचा रोड असे या प्रॉपर्टीला रोड दिलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता ही 40 बाय 40चा प्लॉट आहे या ठिकाणी आणि या प्लॉटला लागूनच 30 बाय 40, 30 बाय 40 असे 2 प्लॉट या ठिकाणी उपलब्ध आहेत. 7Pani लेआउटमध्ये असलेले हे प्लॉट आहेत. या प्लॉटची किंमत ओनर हे 4000 रुपये स्क्वेअर फीट प्रमाणे सांगत आहेत. तुम्ही या ठिकाणी व्हिजिट करून तुम्ही या प्लॉटबद्दल अधिक माहिती घेऊ शकता. 7Pani layout sanction आहे. प्राईम लोकेशनला असलेली ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टी पाहण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. प्रत्यक्षात व्हिजिट करून तुम्हाला प्रॉपर्टी संदर्भात सर्व डिटेल्स माहिती दिली जाईल. तसेच जर कोणाला कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर प्रॉपर्टी संदर्भातील सर्व डिटेल्स माहिती तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवरती किंवा प्रत्यक्षात कॉल करून माहिती देऊ शकता. प्रॉपर्टीची जाहिरात अगदी कमी किमतीमध्ये केली जाईल. तसेच प्रॉपर्टी संदर्भातील सर्व डॉक्युमेंटची कामे आमच्यामार्फत केली जातील. बँक लोन, 7/12 नोंदी या सर्व प्रकारचे कामे आमच्या टीममार्फत केली जातात मित्रांनो. तर चॅनलला एकदा लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. धन्यवाद.